नमस्कार, मी सोनाली, sonalosrasoi and vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आमच्या घरामागं भरपूर गवत आलेलं आहे आणि चुकाट्याचं आम्ही काढत आहोत.
I so
आता मी शाळेत आले मुलांना आणायला.
तुम्ही सुद्धा म्हणजे
राघव दिसतोय?
हा.
हा दिसतोय का? स्टिक आणाय पाहिजे ना आपण. सगळी मुलं शाळेतून गेलती का?
हा हा हा.
तुम्हीच राहिला होता का एकटे?
आणि छोटी पोरं होती,
होय.
दोन चार पोरं होती आणि आम्ही.
हम्म. मला त्यांना आणायला उशीर झाला, साडेचार वाजून गेले होते. आता ट्रेन आलेली आहे, रेल्वे गेट बंद आहे. मागं सरकायचं, पुढे यायचं नाही.
का ग?
मागं सरका. बघा आमचं कारभारी गवत काढतात. ओ माझ्या अंगावर काय टाकू नका बाबा, त्याच्यात किडा आहे. माझ्या अंगाचा किडा गेला तर मला रातभर अंग खाजत बसायला लागेल. कसलं गवत आहे बघा, आमच्या घरामागं गवत उगवलं हो का. आमच्या नवरोबाने एवढं गवत काढलंय, आता एवढं काढायचं राहिलं.
खूपच गातपण झालं होतं मला घराच्या मागे.
लयच गचपण झालंय हो, म्हणून म्हटलं काढावं जरा.
पावसामुळे गवत उगवलंय ना.
माझे माझे युट्यूबर म्हणत्यान नवऱ्याला गवत काढायला लावलंय आणि ही बसली गप्पा मारत. मी पण पहिलं काम केलेलं आहे ना, आता करू वाटत नाही, आता हातचं काम गेलेलं आहे. माझ्या अंगावर कुठं टाकताय हो, ती गवत किती खसते. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी.